गावठी बंदूक तसेच तलवार आणि खंजर बाळगणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली. इतवारा गुन्हे शोध पथकाने ही कारवाई केली आहे. देगलूर नाका रोडवरील कापूस संशोधन केंद्राजवळ दोन आरोपी हत्यार घेऊन असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नायक यांना मिळाली. आरोपींना ताब्यात घेण्यासाठी पथक रवाना करण्यात आले. पथकातील पोलीस नाईक अर्जुन मुंडे, चंद्रकांत स्वामी, संतोष बेलूर रोड आणि श्रीराम दासरे यांनी शिताफीने दोघांना ताब्यात घेतले. चोवीस वर्षीय सय्यद आवेश सय्यद खलील आणि तेवीस वर्षीय शेख समीन उर्फ अरबाज या दोघांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून एक गावठी पिस्टल, एक तलवार आणि एक खंजर जप्त करण्यात आले. आठवडाभरात दुसऱ्यांदा इतवारा गुन्हे शोध पथकाने पिस्टल जप्त करण्याची कारवाई केली. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या आरोपीकडे सर्रास पिस्टलसारखे घातक शस्त्र आढळत असल्याने सामान्य नागरिकांमध्ये मात्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शहरात गुन्हेगारी प्रवृत्तीच्या आरोपीचे कोम्बिंग ऑपरेशन करून शस्त्र जप्त करण्याची मागणी होत आहे.